आताची सर्वात महत्त्वाची बातमी, संतोष देशमुख हत्या प्रकरणात महत्त्वाची अपडेट समोर येते. मोकारपंती ग्रुपमधील सदस्यांचं संभाषण समोर आलंय. आता बस करा, सरपंचाला मारायचंय असं म्हणत आंधळेनं तीन वेळा व्हिडिओ कॉलवर देशमुखांचा चेहरा दाखवला. मोकारपंती ग्रुपमधील सदस्यांचं कृष्णा आंधळे सोबत हे संभाषण समोर आलंय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन. आमिर हुसेन, खरं तर आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता तपासाला वेग आलेला आहे, कारवाईला वेग आलेला आहे. जेव्हापासून या हत्येचे क्रूर फोटो समोर आल्यानंतर संतापाची लाट उसळली आणि आता हा महत्त्वाचा धागादोरा मोकारपंती ग्रुपमधील सदस्यांचं संभाषण समोर आलेलं आहे. आता कोर्टामध्ये सुनावणी दरम्यान या संभाषणाची व्याख्या व्याख्याता होणार आहे, त्याचबरोबर या संभाषणाचा हा महत्त्वाचा पुरावा सादर केला जाणार आहे. त्यामुळे आरोपींच्या अडचणीत कशा प्रकारे वाढ होऊ शकते?
नक्कीच अंकिता, जर आपण बघितलं एस I T आणि सी I D जे चौदाशे पानाचं चार्जशीट जे न्यायालयात दाखल करण्यात आलेलं आहे त्याच्यातलं तर हा एक पान आहे. त्याच्यात आपण बघू शकतो की काल सुद्धा आपण जर बघितलं तर मोकारपंथी जे ग्रुपवर video call, WhatsApp video call करण्यात आला होता, त्यावरच हे तर काही लोकांना कृष्णा आंधळे यांनी चार वेळेस कॉल केला होता, त्या मोकारपंथी ग्रुपवर व्हिडिओ कॉल, व्हॉट्सअप कॉल केला होता. त्यानंतर आपल्याकडं ज्यांची म्हणजे त्यांचे जबाब सुद्धा नोंदवण्यात आले ते सुद्धा प्रत आपल्याकडे हाती आलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण प्रकरणात मोरक्या मोरक्यापंथी ग्रुपवर व्हॉट्सअप कॉल ग्रुप करण्यात आला होता. कृष्णा आंधळे यांनी सरपंचाला तीन वेळ चेहरा दाखवला. या ग्रुपवर तीन वेळेस त्यांनी संतोष देशमुखांचा चेहरा दाखवला. त्यावेळेस सरपंचाच्या चेहऱ्यावरून जखम आहेत, असं जखमातून रक्त येत आहेत असं जे व्हॉट्सअप कॉल त्यावेळेस उचलले होते ह्या लोकांचा जबाब आहे अंकिता.
जी जी खरं तर पाहायला गेलं तर आमिर, जो कृष्णा आंधळे ज्यानं व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ कॉल केला होता त्यानं तो सध्या फरार आहे आणि त्याचा मर्डर झाल्याचा आरोप करण्यात येतोय राजकीय वर्तुळातून.
म्हणजे
या संदर्भात अधिकची माहिती
नक्की म्हणजे अंकिता, आपण जर म्हणलो तर कृष्णा आंधळे हा फरार आरोपी आहे. ह्याच्या आधी सुद्धा सामाजिक सेविकांनी हे दावा केला होता की जे आरोपी आहेत त्यांना मारण्यात आलेला आहे कर्नाटकमध्ये, पण ते लोक दुसरे होते. त्याच्या दोन दिवसानंतर आरोपी आपल्या ताब्यात आलेले आहे. पण कृष्णा आंधळे हे अनेक दिवसापासून फरारच आहे अंकिता.
दिलेल्या माहितीसाठी.